नमस्कार मंडळी, मी दुर्गा. माझ्या Durga Rodge या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तुम्ही म्हणाल दिवाळी तर संपली, आता काय नवीन? जरा थांबा, कारण आपल्याकडे दिवाळी ही 15 दिवस किंवा त्यापेक्षाही जास्त दिवस चालते. तुम्हाला दिवाळी किंवा After दिवाळीचे Days किंवा कोणतेही सण आनंदात घालवायचे, बस याच इंटरेस्टिंग विषयी आज आपण बोलणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सणांचा राजा दिवाळी किंवा कुठलाही सण असू दे, त्यावेळेस असते पाहुण्यांची गर्दी आणि या पाहुण्यांचा आदरातिथ्य करण्यासाठी, त्यांचा पाहुणचार करण्यासाठी कसरती करतात घरामध्ये स्त्रिया, म्हणजे तुम्ही. दमछाक होते अगदी. पण एक सांगू, मी सांगितलेली छोटी गोष्ट केली की बस, दिवाळी असो किंवा कुठलाही सण असो, आनंदात साजरा होणार. बरं, आपल्या सासरी सर्वात महत्त्वाची आणि लाडकी व्यक्ती कोण? येस, नवरोबांच्या बहिणाबाई म्हणजेच ननंदबाई. मोठी नणंद असेल तर तिचं एक वेगळं पद आणि दरारा असतो आणि छोटी नणंद असेल तर तिचे सर्व हट्ट पुरवले जातात. तुम्हाला काय करायचे? ननंदबाईंना खुश ठेवायचे, आनंदी ठेवायचे आणि यासाठी काही मोठ्या गोष्टी करण्याची गरज नाही बरं. छोट्या छोट्या गोष्टींमधनं तुम्हाला मन जिंकता येऊ शकतं. त्यांच्या आवडीचं जेवण बनवायचं आणि म्हणायचं, ननंदबाई खास तुमच्यासाठी, किंवा त्यांना एखादी सुंदर अशी साडी किंवा भेटवस्तू गिफ्ट करायची. थोडक्यात त्यांची काळजी घ्यायची, कारण सासरी ननंदबाईंचा खूप मान असतो, त्यांचे सर्व हट्ट पुरवले जातात आणि सासूबाईंच्या तर त्या लाडोबाच असतात, असणारच. तुम्ही देखील तुमच्या माहेरी लाडोबाच आहेत की नाही? आणि तिथे सर्व मानपान घेऊन सर्व कोडकौतुक तुम्ही करवून घेता. बस तेच आपल्याला सासरी करायचंय. थोडक्यात ही एक आनंदाची सर्कल प्रोसेस आहे. ननंदबाई खुश तर सासूबाई खुश आणि सासूबाई खुश तर संपूर्ण घर खुश. आणि नवरोबांचं काय, त्यांना हवा असतो घरामधील आनंद. म्हणजे ननंदबाईंना खुश ठेवा, पर्यायाने संपूर्ण घर खुश राहील. नात्यांना वेळ द्या, जुन्या गोष्टी विसरून नात्यामधील कटुता कमी करा आणि गोडवा वाढवा. नात्यांमधील गोडवा वाढला की घरामधील गोडवा वाढेल. आणि एक स्त्रीच असते जी घरामधील आणि संपूर्ण घरामधील माणसांचा आनंद टिकवून ठेवू शकते. त्यामुळे ही आनंदाची जी सर्कल प्रोसेस आहे ती तुम्ही नक्की ट्राय करा. त्यामुळे तुमच्या नात्यांमधील आणि घरामधील गोडवा नक्की वाढेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Durga Rodge या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तेव्हा पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी रहा. धन्यवाद.